गोदावरी नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करा. गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचे निर्देश. नाशिक, दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गोदावरी नदीत वाढणारे प्रदूषण रोखण्यासाठी ब्रह्मगिरीपासून गिरणारे नाशिकपर्यंत ज्या ज्या ठिकाणी नदीत थेट सांडपाणी मिसळले जात असेल अशी ठिकाणे ओळखून शोधून त्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. यासाठी नाशिक महानगरपालिकेने नोडल अधिकारी नेमावा असे निर्देश या बैठकीत डॉक्टर गेडाम यांनी दिले आहेत. गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात घेण्यात आली. त्यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त करमुक्त शुल्क राणी ताटे, स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुमंत मोरे, याचिकाकर्ते निशिकांत पगारे, राजेश पंडित आदी उपस्थित होते. या बैठकीस निरीचे प्रतिनिधी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले. आरोग्य गोदावरीत होणारे प्रदूषण रोखण्यासाठी नदीत मिसळणारे मलमज कसे रोखता येईल, त्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील यावर आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी पार पडलेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली. विभागीय आयुक्त श्री गेडाम पुढे म्हणाले, गोदावरी नदीत मिसळणारे मलमज हेच गोदावरी नदीचे प्रदूषण वाढण्याचे प्रमुख कारण आहे. मलमज जर गोदावरीत मिसळले नाही तर नदीचे प्रदूषण आपोआप कमी होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी नदीत मलमज मिसळले आहेत अशी ठिकाणे ओळखून त्यावर त्वरित उपाययोजना कराव्यात. तसेच मलमज किती तयार होते आणि त्यापैकी किती मलमज हे मलमज शुद्धीकरण केंद्रापर्यंत पोहोचते, त्यानंतर मल पोहोचलेल्या मलमजावर योग्य ती प्रक्रिया होते की नाही यावरही लक्ष केंद्रित करायला हवे, जेणेकरून मलमज नदीत मिसळणार नाही यासाठीच्या उपाययोजनांवर भर द्यावा असेही श्री गेडाम यांनी आजच्या बैठकीत सांगितले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C मधील कंपन्यांचेही रासायनिक पदार्थ मिश्रित पाणी गोदावरी नदीत मिसळले जाते असा नाशिक महानगरपालिकेचा आक्षेप आहे. याबाबत निरीकडे सविस्तर चर्चा करून त्याबाबतही अभ्यास करून अहवाल सादर करावा असे निर्देशन विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी आजच्या बैठकीत दिले. याशिवाय गोदावरीतील पाण्याची पातळी ही पाऊस किंवा धरणातून पाणी सोडताना कशी बदलू शकते याबद्दलची स्वयंचलित यंत्रणा तयार करण्याचे निर्देशनही डॉक्टर गेडाम यांनी दिले. त्याकरिता सक्षम तांत्रिक यंत्रणा जसे की भारत सरकार यांचे B S B I S A G N यासारख्या संस्थांची मदत घेण्याची त्यांची सूचना केली. अशी यंत्रणा अस्तित्वात आल्यास प्रत्यक्ष पूर्वपरिस्थिती उद्भवण्याच्या आधी त्याबाबतचा सतर्कता संदेश संबंधित यंत्रणा आणि नागरिकांना मिळू शकतो, त्या दृष्टीने प्रयत्न करा असेही डॉक्टर गेडाम यांनी आजच्या बैठकीत सुचविले.